आपण पाहत होतो त्या भारत देशामध्ये आज काय परिस्थिती आहे, सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि त्याचं सरासरी जर प्रमाण काढलं तर महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. सरकार काय म्हणतो, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवा. आणि जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असेल तर शेतीमालाला चांगल्या पद्धतीचा बाजारभाव दिला पाहिजे. शेतीला जोडधंदा म्हणून ज्या दूध धंद्याकडे पाहतो त्या दुधाला चांगले बाजार दिले पाहिजे. शेतीमालाला बाजार भाव नाही द्यायचे, दुधाला बाजार बाजार भाव वाढून नाही द्यायचे, आणि कसे आत्महत्या थांबतील? एका बाजूला शेतीमालाची जर परिस्थिती पाहिली, खतं, बी, बियाणे, औषधं, सगळ्या मजुरीचा अभ्यास, सगळं कॅल्क्युलेशन केलं आणि ज्यावेळेस माल मार्केटला जातो त्याची पट्टी आणि हे सगळं कॅल्क्युलेशन काढलं तर नुकसानीत माल मार्केटमध्ये जातो. दुधाची सुद्धा काय परिस्थिती, पशुखाद्याचे रेट बघा, सगळ्या परिस्थिती जर अभ्यास केला आपण तर जो डेअरीला जातो दूध काय बावीस तेवीस रुपये आणि बिसलरीची बाटली वीस रुपये. ही परिस्थिती केंद्र सरकारने केलेली आहे. एका बाजूला दोन हजार चौदाला ज्यावेळेस भाजपचं सरकार केंद्रात आलं त्या मोदी साहेबांनी सांगितलं होतं की गॅसचे किती रेट वाढले, आणि त्यावेळेस गॅस काय आला साडेचारशे रुपयाला गॅस होता ना, तर साडेतीनशे साडेचारशे रुपयाला गॅस होता. आणि त्यांनी सांगितलं होतं की प्रत्येक आमच्या माता भगिनींना सांगितलं होतं की तुम्ही मतदानाला जाताना गॅस शेगडीच्या पाया पडून जा. आणि आज काय परिस्थिती, आज केवढ्याला गॅस आहे, अकराशे सत्तर का ऐंशी रुपयाला गॅस आहे. अरे ही परिस्थिती म्हणजे हा देश कुठे नेऊन ठेवलाय. मुळे आज आपण सगळ्यांनी विचारपूर्वक निवडणुकीला सामोरं गेलं पाहिजे. अरे ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी संसदेत पाठवलं, फक्त त्यांना दुसरी एक सवय, दुसऱ्याच्या झेंडा पंढरपूर करायची. यांनी काम मंजूर केलेले पण नारळ फोडले असते, फोडले का दादा? काही फोडले ना? स्वतः काही नाही करायचं, पण दुसऱ्याच्या कामावर नारळ फोडणार फोडायचं काम केलं. आणि म्हणे आम्ही लय विकास, आम्ही पन्नास साठ वर्षापासून ह्या जिल्ह्यावर आमचं नेतृत्व आहे. काय मग मी तुमच्या वतीने प्रश्न विचारतो, पन्नास साठ वर्षात एखादा असा तरी प्रोजेक्ट दाखवा ना, त्याचा कमीत कमी दहा वीस हजार लोकांना फायदा होईल. पाच पंचवीस वर्ष लोक नाव घेताना असा एखादा तरी प्रोजेक्ट आणला का त्यांनी? काही नाही. आणि फक्त सहा विकासाच्या गप्पा मारायच्या, विकासावर बोलायचं मग कुठलं नाही. आज निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर जायला पाहिजे होतं सामोरं? त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे होतं. त्यांनी काय सांगायला पाहिजे होतं, दोन हजार एकोणीसला मला तुम्ही खासदार म्हणून संसदेत पाठवलं, मी पाच वर्षामध्ये इतके काम केले, हा माझा कामाचा लेखाजोखा. या कामाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होतं, पण त्यांच्याकडे एकही विकासाचा मुद्दा नाही.
प्राजक्तदादा साडेचार वर्षापूर्वी आमदार म्हणून तुम्ही पाठवलं त्यांना आमदार म्हणून, त्यांनी बघा त्यांनी कामाच्या माध्यमातून त्या सत्तेचा फायदा प्रत्येक वाडी वस्ती कसा विकासाची गंगा पोचत, सार्वजनिक स्वरूपाच्या योजना कशा प्रत्येक गावागावात जातील, व्यक्तिगत स्वरूपाच्या शासकीय योजना कशा प्रत्येक घराघरापर्यंत जातील, हा विचार केला. म्हणून आज ते प्रत्येक गावागावात गेल्यानंतर लोक सांगतात, प्राजक्त दादा तुम्ही हा रस्ता दिला, हा सभामंडप दिला, हे काम दिलं, ते काम दिलं. तुम्ही ज्या माणसाला आमदार म्हणून पाठवलं त्यांनी तुमचा विश्वास सार्थकी ठरवला. आणि ज्यांना खा खासदार म्हणून पाच वर्षापूर्वी पाठवलं त्यांनी काय केलं? त्यांनी काहीच केलं नाही. निष्क्रिय खासदारांची एक यादी आली भाजपची, त्यामध्ये.
ना जवळ लस निघत नाही ते मला तर एक जण म्हणला विखे तर दिखेच नाही, लस निकली जब दिखे, दिखे कहा गए थे हमको तो दिखे नहीं, जिस दिन लस निकली ना उस दिन दिखे, दिखे तो दिखे, वो भी ईमान में दिखे. इमानात पठ्ठ्या काय तर म्हणे मी रेमडेसिवीरची लस आणायला गेलो. अरे दादा, त्या काळात लसीची गरज नव्हती.
मागे या, मागे या, मागे. निलेश लंके साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. निलेश लंके साहब.
हा दिलदार पाहिजे, अंजनी सुता परी छाती भरदार पाहिजे, शिवछत्रपती शिवरायावाणी कार्य दमदार पाहिजे.